ऊस वाहतूक बेतत आहे ग्रामीण भागातील लोकांच्या जीवावर. केवळ दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी टळली. वारंवार होत असलेल्या ट्रॅक्टर ऊस वाहतूक अपघात यामुळे कडगाव ग्रामस्थ व लोकांच्या मध्ये चिंतेचे वातावरण. डबल ट्रॉलीला रितसर परवानगी नसताना ट्रॅक्टर मालक खेळत आहेत लोकांच्या जीवानिशी. कडगाव तालुका भुदरगड येथे भरलेली ऊसाची ट्रॉली विद्युत डीपीच्या खांबाला जाऊन थडकली. जीवितहानी टळली, मात्र वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे लोकांच्यामध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेली 2 महिन्यात वारंवार होणाऱ्या घटनांमुळे लोक आपला जीव मुठीत घेऊन कडगावमध्ये वावरत आहेत. कडगाव हे मुख्य बाजारपेठेचे ठिकाण व शैक्षणिक केंद्र असल्यामुळे मुले तसेच लोकांची मोठी गर्दी असते. मात्र पालकांना आपल्या मुलांना शाळेला पाठवणे चिंतेचे वाटत आहे. ट्रॅक्टरला दोन ट्रॉलीसाठी रितसर परवानगी नसताना ट्रॅक्टर मालक नियम धाब्यावर बसून ऊस वाहतूक करताना दिसत आहेत आणि पोलीस प्रशासन फक्त बग्याची भूमिका बजावत आहेत व कोणतीही कारवाई करत नसल्याने लोक संतापले आहेत. ट्रॅक्टरला ना रिफ्लेक्टर ना दोन ट्रॉलीची परवानगी हे सर्व असताना पोलीस प्रशासन फक्त बग्याची भूमिका घेऊन काहीही कारवाई करत नसल्यामुळे लोक विचारात पडले आहेत. एखाद्या वेळी जीवितहानी झाल्यावरच प्रशासनाला जाग येणार का, असे लोकांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. त्वरित प्रशासनाने लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी होत असून लवकरात लवकर उपाययोजना व्हावी, अन्यथा रस्त्यावर उतरू असे कडक आवाहन कडगाव ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात येत आहे. ट्रॅक्टरचा कर्णकर्कश आवाज व मोठ्याने लावलेली गाणी यामुळे लोक त्रासले आहेत. लवकरच दोन ट्रॉली वाहतूक न थांबल्यास व प्रशासनाने वेळेत लक्ष न दिल्यास कडगाव ग्रामस्थांनी ऊस वाहतूक अडवण्याचा इशारा दिला आहे. Live Maharashtra 9, बाजीराव देसाई.